लई मोठा बंगला बांधला बाबा, बंगल्यात नाम असावं, नामात बंगला येऊ नये. येतंय का? लई मोठी फॉर्च्युनर मिळाल्यास गाडीत कुत्रा असते का गाडीत मायबाप असते? गाडीत नाम असावं, नामात गाडी येऊ नये. एकच शब्द मला जाग करून गेला, सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास. नाही जर ऐकलं, हे जर नाही कळलं, आता काही जणांना नाही कळला हा शब्द, मला तेव्हा कळला नव्हता, पुन्हा विचार केला मी, नंतर कळला. नामात गाडी का गाडीत नाम? गाडीत नाम असू दे. बर, हे सहज बोलणं होतं. सहज बोलल्यानं माझं हित झालं, मला तो उपदेश झाला. आणि जर हे सहज बोलणं नाही कळलं तर करुणी सायास शिकविती. मग सायास करून शिकवतात, सायास मांडीवर बसून शिकवतात, हातात छडी घेऊन शिकवतात, स्वतः पेन त्याच्या हातातली, स्वतःचा हात त्याचा हात आपल्या हातात घेऊन स्वतःच्या हातानं त्याला अक्षर गिरवायला लावतात. अर्भकाची साठी.
अर्भकाचे साठी, अर्भकाचे साठी.